गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे.
Hello friends, welcome back to our channel.
Hello friends, welcome back to our channel.
I hope तुम्ही नेहमीप्रमाणे मस्त मजेत आहात.
मस्त मजेत आहात.
वेल, सकाळचे वाजले आहेत 5 वाजून 5 मिनटं आणि आम्ही रेडी झालो आहे कम्प्लिटली, अंघोळ वगैरे करून, बॅग्स वगैरे सगळं पॅक्ड आहे आमचं.
5. एक तर आमची बॅग तर गेली.
मोठी बॅग गाडीत टाकली आहे.
हो.
सो आता निघतोय 5 वाजता गाईस आपल्या रोड ट्रिपसाठी आणि रोड ट्रिप खूप अमेझिंग आणि इंटरेस्टिंग असणार आहे.
अमेझिंग.
सो हा व्लॉग तुम्ही नक्कीच एंडपर्यंत बघा.
एंडपर्यंत बघा.
तुम्हाला मी
रिव्हील करायचा?
हा रिव्हील करूया, वेट नको ना जास्त करायला लावायला.
हा. हो.
गाईस, आम्ही जातोय आपल्या देवस्थानाला, मराठ्यांचे देव जे आपले आहेत गणेश गणपती, आणि आम्ही जातो आहे गणपतीपुळ्याला गाईस, कोकणात.
पुळेला, कोकणात.
पहिली गोष्ट म्हणजे सकाळी लवकर निघण्याचं कारण हे आहे की 5ला निघून आम्ही हा
हो, ॲक्च्युली आम्हाला सकाळी निघायचं होतं 4 वाजता, पण आम्ही नाही, आम्ही उठलो बरोबर, पण आंघोळ वगैरे सगळं करूसपर्यंत थोडासा वेळ.
झोपच नाही झाली. आम्ही बरेच जण आहोत हे तुम्हाला पुढे कळेलच.
हो, कळेल कोण कोण आहे, because देवस्थानाला दोघंच जण it's not fair आणि ते एन्जॉयबल पण नाही हो.
It's not correct
देवस्थानाला कसं सगळे एकत्र असले तर मग मजा पण येते.
with family.
हां,
फॅमिलीमध्ये कोण कोण जातोय हे तुम्ही नक्कीच एंडपर्यंत बघा गाईस.
ते तुम्ही एंडपर्यंत बघा.
सो 5 वाजता निघण्याचं रिझन हे होतं की 5 वाजता निघालो तर समजा 12 वाजेपर्यंत पोहोचू हॉटेलला. हॉटेलचे बुकिंग्स वगैरे आम्ही ऑलरेडी केले आहेत आणि हॉटेलही खूप अमेझिंग आहे.
केले.
त्यामुळे अजून एक मेंबर आमचा ऑल ऑफ अ सडन वाढला आहे, कारण त्याला माहिती पडलं की त्या हॉटेलमध्ये स्विमिंग पूल आहे,
नाही, पूल आहे आणि ते खूप छान वाटतं. तर तो बोलते मी तर येणार.
मी पण येतो. तर आम्ही बोललो चल ठीक आहे. मग आता निघतोय गाईस, खाली देवपूजा करतो, पहिलं नारळ फोडतो गाडीला, because first time एवढा लांब टूरला चाललोय.
हो, आमची फर्स्ट ट्रिप आहे, रोड ट्रिप.
फर्स्ट ट्रिप आहे क्रेटासोबत
आमची क्रेटा पण फर्स्ट टाइम चालली आणि आम्ही पण फर्स्ट टाइम चाललो.
<laughs> गणपतीपुळेला.
म्हणजे त्यावेळेला तर आम्ही दोघं गेलोय, पण स्पेसिफिक गणपतीपुळेला असं नाही गेलोय. सो फायनली आम्ही आता निघालोय. आमचे मेंबर्स बघा.
लॉंग टूरला जायचं आहे, त्यामुळे ट्रॅक टी शर्टच घातलाय, because ट्रॅव्हलिंगमध्ये परत खराबच होणार आहे.
हो हो, आता
सो श्रीफळाने सुरुवात करूया आपल्या प्रवासाची गाईस.
नारळ फोडूया. एवढा मोठा प्रवास आहे, नारळ तर फोडलाच पाहिजे आणि लवकरात लवकर आता निघूया आपण, Because एवढं लेट निघून नाही चालणार.
करेक्ट करेक्ट, लेट झालाय. गणपती बाप्पा
मोरया. थोडा चला निघायचं. गणपती बाप्पा.
मोरया.
बघा, हे आमचे मेंबर्स आहेत, त्यांना घेऊन आम्ही निघालोय. आणि ह्याचं तर ऑन the spot रात्री 1 वाजता हा रेडी झालाय
हॉटेलचं नाव ऐकून.
हॉटेलचं नाव ऐकून.
हॉटेलचं नाव ऐकून रेडी झालं.
हो, या दोघींना आम्ही घेतलंय.
तर मित्रांनो, यावा कोकणात.
आणि एक को इन्सिडेन्स सांगते मी, गेल्या वर्षी ह्याच डेटला आणि ह्याच मंथमध्ये आम्ही हा आणि सेम माणसं,
आणि सेम गाईस.
आम्ही एवढीच माणसं होतो.
एवढीच माणसं होतो, यांना घेऊन आम्ही अक्कलकोट, तुळजापूर आणि कोल्हापूर ते केलं होतं.
कोल्हापूर.
आणि आम्हाला माहितीच नाही, माझ्या फोनमध्ये मेमरी आली आणि तेव्हा मला समजलं. आणि आज परत आम्ही निघालोय गणपतीपुळेला विथ सेम पीपल्स.
काय योगा योग आहे ना.
स्टेटिव्ह.
योगायोग. सो स्टे ट्यून, किती वाजता पोहोचतोय आता ते आमच्या ड्रायव्हिंगवर डिपेंड आहे. आणि आम्ही किती हॉल्ट तर जास्त आम्ही घेणार नाही, लिमिटेड हॉल्ट घेणार आहोत.
ब्रेकफास्टसाठी.
हां, ब्रेकफास्टसाठी, because कुणाला तर थांबायला जराही आवडत नाही, अननेसेसरी टाइमपास करायला तर आवडतच नाही आणि आम्हाला पण नाही आवडत. जेवढ्या लवकर पोहोचू तेवढ्या लवकर बरं आहे. सो स्टे ट्यून, जर काही चांगलं असं ब्रेकफास्टसाठी रेस्टॉरंट भेटलं तर आम्ही नक्कीच तुमच्यासमोर प्रेझेंट करू, जेणेकरून तुम्ही कधी गेलात तर तुम्ही व्हिजिट करू शकता.
तर नक्कीच थांबू तिकडे.
सगळीकडे नुसते धुके धुके पसरलेत आणि आत्ताशी उजेडलंय. वाजलेत किती?
6:30, सकाळचे 6:30 वाजले.
6:30. आणि कुणाला आता दिसायला लागलाय.
गाईस, मी कमीत कमी निघालो आम्ही 5 वाजता घरामधून, दीड तास, दीड तासामध्ये मी 120 किलोमीटर कव्हर करून टाकलं. म्हणजे फक्त 180 किलोमीटर्स बाकी आहे.
हा,
ते पण I guess रस्ते जर चांगले असेल ते पण मी 2-2.5 तासामध्ये संपवून टाकेन.
आणि हे धुके बघा,
सो रस्ते एवढे खाली आहेत ना, सकाळी निघायचा हाच फायदा असतो.
बेनिफिट हाच आहे. 3 ते 4 तासानंतर आम्ही थांबलो ब्रेकफास्टला. एखादा चांगला आम्हाला हॉटेल भेटला आणि हो, दत्तराज हॉटेलचं नाव आहे, चिपळूणला तेही.
दत्तराज.
मग आम्ही तिकडे थांबलो, थोडंसं काहीतरी लाईट ब्रेकफास्ट करू, जास्त हेवी नाही करायचं आहे आम्हाला कारण ट्रॅव्हलिंग आहे. सो काहीतरी लाईट ब्रेकफास्ट करून थेट आमच्या लोकेशनला. मागवलंय लाईट काहीतरी वडा उसळ, जास्त नाही, दोघात एक प्लेट असं मागवलंय. लागलंच तर आम्ही मागवू. त्यांनी खायची पण सुरुवात केली. काय दाखवणार तुम्हाला. <laughs> कुणाल तिकडे मस्त नॅपिंग घेतोय गाडीत. ऑलमोस्ट आम्ही पोचलोय संगमेश्वरला. हसत हसत, खेळत खेळत, गप्पा गोष्टी करत करत रस्ता, हो, रस्ता संपलाय ऑलमोस्ट, आता संपत आलाय आणि खूप मस्त वाटतंय.
सनरूफला मजा वगैरे सगळ्या गेल्या.
संगमेश्वर तर अख्खं कोकणच इतकं भारी आहे आणि संगमेश्वर एवढं हिरवं, ग्रीनरी ग्रीनरी, नुसती ग्रीनरी. आणि इथे येऊन आवाज पण चेंज झालाय, इतकी थंडी आहे.
मस्त हसत हसत बोलत बोलत रस्ता कधी संपला माहित पण आणि सकाळी निघायचा बेनिफिट हा झाला, आता कळालं आम्हाला.
आता कळालं.
ऍक्च्युली आम्ही निघालो.
आणि हॉटेल पण एवढे एक्सपेन्सिव्ह घेऊन आपण लेट पोहोचतो हॉटेलला, मग त्याला काही अर्थ नाही. हॉटेलला पण आता एवढे पैसे आपण खर्च करतोय, चांगला 3 स्टार 5 स्टार प्रॉपर्टी आपण घेतो, म्हणजे मी घेतली आहे ऑलरेडी तिकडे गणपतीपुळ्याला वेस्ट बे करून हॉटेल आहे, ते तुम्हाला कळेलच पुढे. सो एवढी महाग प्रॉपर्टी घ्यायची आणि तिकडे 2-3ला दुपारी पोहोचायचं, मध्ये पूलमध्ये जायला नाही भेटणार, पूर्ण ते हॉटेलचा एम्बियन्स बघायला नाही भेटणार, त्याला काही अर्थ नाही. मग विचार केला की थोडी झोप कमी भेटली तर चालेल, पण यार निघतोय तर पूर्ण वसूल करून यायचं तिकडून बाई.
येस, 2 दिवसाची ट्रिप आहे, पण 2 दिवसात पूर्ण कोकण एन्जॉय करून यायचंय आम्हाला.
सगळ्या तयारीत निघालोय आणि पूर्ण तयारीत.
हा,
तुम्ही पण या, कोकण आपलंच असा.
पोचलोय आम्ही गणपतीपुळेच्या थोडंसं आधी. गणपतीपुळेकडे जायचा रस्ता हा आहे. थोड्याच वेळात गणपतीपुळेला पोहोचू. थोडासा नागमोडी रस्ता आहे ना?
हा, आता हॉटेलला जातोय पहिले, हॉटेलवरून मग गणपतीपुळ्याला जाऊ.
हो,
पण MH 06 आहे.
उक्षी पूल, उक्षी पूल वन ॲट अ time.
थोडंसं पूल पण डेंजरच आहे.
ओ
आईच्या गावात. अरे यार, आता व्ह्यू काढायला हवं आहे.
जा ना लवकर मग,
वन ॲट ए टाइम एकच जण येऊ शकतो
त्यांनी सगळं ते लॉक करेपर्यंत झालं. मग ते कशाला लावतो? असाच घे ना मोबाईल नुसता.
आणि एकच जण जाऊ शकतो असं आहे.
जा लवकर लवकर.
चल चल चल, जाऊ दे, चल.
मोबाईल घे नुसता.
मस्त व्ह्यू आहे, गाव पण खूप छान आहे, अख्खा कोकणच सुंदर आहे, त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाहीये.
बॅटरी त्याची काढायची नाही सध्या.
कोकण कोकण जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाच हे कोकण, परशुरामाची.
हे आहे आमचं हॉटेल आणि आम्ही पोहोचलो.
It's West Bay Resort and Spa.
Near by beach view.
Shoot करतो इकडे, मी शूट करते म्हणजे काय मिस नको व्हायला ना.
खूप भारी आहे, खूप भारी आहे. एम्बियन्स, एंट्रन्सच एवढा आउटस्टँडिंग आहे. हे आहे हॉटेलचं एंट्रन्स, वेस्ट बे.
रात्री तर खूप छान वाटतं. आम्ही तर फोटोज मध्ये बघितलं, आता आज लाईव्ह बघूया.
लेफ्ट साईडला पूर्ण बीच व्ह्यू आहे, बीच व्ह्यू आहे.
लेफ्ट साइड पूर्ण बीच व्ह्यू आहे.
लेफ्ट साईड दाखव.
तेव्हा मला भेटतो बीच व्ह्यू.
संपूर्ण बीच व्ह्यू
हे आहे आमचं हॉटेल. हे बघ, दाखव वरती.
खूप सुंदर वाटतंय. This is our hotel, आमचा Stay.
It's hotel West Bay.
West Bay.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. रूप माझे जसे झलक.
Welcome drink आहे, ते आम्ही घेतो कारण खूप ताण लागले. ते घेऊन आम्ही लगेच हॉटेलला जातो, म्हणजे रूममध्ये जातो.
काकी, कशी होती टेस्ट?
छान होते, खूप खूप छान.
ओके.
आता आम्ही चाललोय आमच्या रूम मध्ये.
ही आहे आमची रूम
आम्ही VIP premium घेतला because आम्ही 5 जण आहोत.
आणि आम्ही घेतलं आहे हा आणि फॅमिली स्वीट घेतलंय, सो इंटर कनेक्शन आहे.
Super super.
ही आमची रूम,
हे आमची special room.
Special room.
Curtains open करा.
Buttons open. आम्हाला दिलाय गार्डन.
गार्डन व्ह्यू घेतलाय आम्ही
हो,
समोर बघू शकता.
because जे VIP premium rooms आहेत त्यांना ते ग्राउंड फ्लोअरलाच आहेत.
थोडाफार बीच व्ह्यू पण आहे.
वरती रेस्टॉरंट आहे, रात्री तिकडे बसायचं आणि बीचच्या समोर बार पण आहे वरतीच.
तुम्हाला हॉटेल आणि रूम कसे वाटले ते नक्कीच कमेंट करून सांगा.
अजूनपर्यंत पूर्ण तुम्हाला हॉटेल दाखवलं नाही because इकडे स्पा सुद्धा अवेलेबल आहे, स्विमिंग पूल सुद्धा आहे.
हां, बाय इव्हनिंग आम्ही नक्कीच सगळं एक्सप्लोर करू मग.
करेक्ट. हॉटेलचं नाव आहे वेस्ट बे. अर्धा तास झाला. अर्ध्या तासामध्ये आम्ही सगळे कम्प्लीट रेडी.
रेडी होऊन
खूप छान, एकदम फ्रेश झालो सगळे पहिले जाऊन रूममध्ये आणि मग आंघोळ केली. आंघोळ करून माझं देवदर्शनाला निघालो आहे. सगळ्यात पहिले इम्पॉर्टंट काम ते करायचं आहे ज्यासाठी आपण आलो आहे, जे आहे गणपतीपुळ्याचं गणपती बाप्पाचं दर्शन. सो दर्शन घ्यायसाठी आम्ही सगळे कम्प्लीट रेडी. सो आता निघतोय हॉटेलमधून आणि जाऊ आता गाडीमध्ये. आणि गाडीमधून इथे जास्तच लांब तर नाही आहे because me most probably मुद्दामून जवळचं हॉटेल घेतलं जेणेकरून आम्ही 10-15 मिनिटात मंदिराजवळ पोचू शकतो.
5 मिनिट्सच्या
आणि त्या मंदिराचा डिस्टन्स आहे की I guess 1 kilometre लांब आहे फक्त. सो जाऊ आता मंदिरामध्ये, दर्शन घेऊ छानसं आणि नंतर मग एवढा मोठा हॉटेलचा यार पैसा तो वसूल करणार बनता है.
एक्सप्लोर तर करणार.
एक्सप्लोअर करणार. स्विमिंग पूलमध्ये प्ले एरिया आहे, गार्डन एरिया आहे, स्पा आहे, जिम आहे.
आम्हाला वॉटर स्पोर्ट पण करायचं आहे, बट आता दोन्ही टाइम ऍडजस्ट होत आहे की नाही ते जरा बघावं लागेल.
वॉटर स्पोर्ट पण करायचं आहे. करेक्ट.
हां, म्हणजे वॉटर स्पोर्ट आणि हॉटेल एक्सप्लोरिंग.
पॅराग्लायडिंग.
हॉटेलमध्ये आम्हाला पूल ॲक्सेस पण आहे, तेही आम्हाला पूलमध्ये पण जायचं आहे, तर दोन्ही जमलं तर ठीक आहे. तसं तर पूल ॲक्सेस फक्त 8 वाजेपर्यंतच आहे रात्री.
हां, करेक्ट.
जर ते जमलं तर आम्ही तेही करू, दोन्ही जमले तर दोन्ही करू. <laughs>
आणि लेडीज पण रेडी. मंदिराजवळ पोचलोय आणि गाडी मुद्दामून बाहेर लावली because तिथे जाताना प्रॉब्लेम नको व्हायला. सो गाडी बाहेर लावून आम्ही थोडं वॉकिंग जातोय. वॉकिंग बघू सुद्धा, नेचरचा मजा घेत जाऊ. सगळ्या साईडला झाडं आहेत, नवीन नवीन शॉप्स आहेत.
आणि 10 मिनिट्सच वॉकिंग आहे, सो एवढं वॉकिंग करायला काही हरकत नाही आहे.
सकाळपासून गाडीत बसूनच आलोय.
कंटाळा आलाय बसून बसून, सो थोडंसं शतपावली करू,
हा तेच तर मग असा विचार केला की नेचर सुद्धा बघू आणि शॉप सुद्धा आहे तिकडे, तर मग बघत जाऊ काय काय आहे.
बघत जाऊया. आपण नवीन आहोत इकडे, सो म्हटलं थोडं बघत बघत जाऊया.
मंदिराजवळ तर पोचलोय आणि बरेच आज मला असं वाटलं होतं की संडे असेल त्यामुळे लोक घरी जायची जास्त घाई करतात, आज आले नसतील, जास्त गर्दी नसेल, बट आज खूप गर्दी आहे गाईस. आणि काय होतं, गर्दी असं जरुरी नाही की सगळेजण दर्शनासाठी असतील, पण मोस्ट प्रॉबेबली बरेच जण दर्शन घेऊन वॉटर स्पोर्ट्स करायला जातात, इथे बीचवरती जातात. सो गर्दी आहे, नाही असं नाही आहे, बरेच गर्दी आणि ऊन पण खूप आहे, बट स्टील समुद्र असल्यामुळे हवा चालू आहे, त्यामुळे जास्त प्रॉब्लेम काही त्रास होत नाही आहे.
ऊन पण जास्त आहे. हो, आणि आपल्यालाच जास्त डोकं आहे असं नाही, पब्लिकला पण डोकं आहे.
सगळ्यांना डोकं आहे. आम्ही असा विचार केला की संडेला आम्ही गेलो तर संडेला सगळे घरी जायची तयारीमध्ये असतील आणि हे सगळं खाली असेल, बट नाही, असं नाही आहे. बट मंदिरामध्ये दर्शनासाठी जास्त लाईन वाटत नाही आहे मला, सगळे जाणारे दिसत आहेत.
हा, हे सगळे जाणारे दिसते आम्हाला. नारळ, त्यांचं आवडतं जास्वंद, मोदक सगळं घेतलंय. आता चलो दर्शनाला.
असं वाटलं होतं की लाईन नसेल, बट लाईन आहे गाईस. अप्रॉक्सिमेटली 30 ते 35 मिनटं लागतील लाईन कंप्लीट करायला. खूप गरम गरम आहे.
महाप्रसाद पण चालू आहे इकडे. सो दर्शन झाल्यानंतर आम्ही सुद्धा विचार करतोय की महाप्रसादाला बसू. मंदिराच्या आतमध्ये आता एंट्री करतोय, बट तुम्हाला मी दाखवू नाही शकत because mobiles आणि कॅमेराज आतमध्ये अलाउड नाही आहे. सो इथपर्यंत शूटिंग अलाउड आहे, तुम्ही बघू शकता. कृपया मंदिरात जाण्यापूर्वी कॅमेरा आणि मोबाईल बंद ठेवा. सो गाईस, इथपर्यंत तुम्हाला जर मला चान्स भेटला तर तुम्हाला नक्की दाखवायचा ट्राय करतो, कारण ऋग्वेद शूट करतोय हा ब्लॉग. सो ऋग्वेदला जर चान्स भेटला तर मी त्याला सांगेन की दाखवायला तुम्हाला. सो स्टे ट्यून, जितपत जमतं तिथपर्यंत मी तुम्हाला दाखवतो, कारण का अजूनपर्यंत तरी कोणी रिस्ट्रिक्शन टाकलं नाही आहे. काय काम आहे यार मंदिराचं गाईस, नेक्स्ट लेवल. दर्शन खूप भारी झालं गाईस, जास्त गर्दी अजिबात नाही, तुम्ही बघू शकता लाईनमध्ये. बट तिकडे सिक्युरिटी गार्ड्स असल्यामुळे आम्हाला तिकडे शूट नाही करून दिलं. सो बाहेर येऊन मी शूट करतोय आणि खूप सुंदर, खूप सुंदर, किती मस्त आकृती केली आहे, नाईस. आमचं की समुद्राच्या समोरच हे मंदिर बनवलंय, म्हणजे बनवलंय असं नाही बोलू शकत, पण हे जे बोलतो ना आपण जागृत देवस्थान आहे.
जागृत देवस्थान. 2 मिनिटं.
आतमध्ये या, असं थोडंसं पुढून घेऊन तुम्हाला छोटा मी झूम करून दाखवलंय, आता पूर्ण तर आतमध्ये दाखवता नाही आलं, बट झूम करून दाखवलंय की आपले बाप्पा कसे बसलेत.
हा,
सो हा आहे बाहेरचा ॲम्बियन्स मंदिराचा.
खूप छान दर्शन झालं. अजिबात धक्काबुक्की नाही, अजिबात वेटिंग नाही, काही नाही, गर्दी नाही भेटली
दुपारच्या टायमाला आल्यामुळे जास्त गर्दी नाही भेटली. हेच जर संध्याकाळी 4-5 वाजता आलो असतो तर खूप गर्दी भेटली असती गाईस. आणि लाईक सांगितलं की सॅटर्डेला जास्त करून येतात आणि संडेला विकेंडला लोक घरी जातात.
म्हणून
सो आज मोस्ट प्रॉब्ली तर जास्त लोक बाहेरच जातील.
मस्त दर्शन झालं. आम्ही तर म्हणजे देवासमोर थांबलेलो अक्षरशः 5-10 मिनिटं तरी थांबलेलो.
थांबवलं, मनातल्या गोष्टी बोलता आल्या, जास्त वेळ नाही लागला.
हो, एवढ्या लांब येऊन वरती झालं.
सो आता दर्शन झालं, जी पहिली गोष्ट करायची ती आम्हाला ती झाली.
आता थोडं फोटो सेशन.
आता फोटो सेशन झाल्यानंतर मग आम्ही जाऊ लंच करायला. खरंच खूप भूक लागली आहे.
मंदिर बघा किती सुंदर आहे. थोडंसं उन्हात आलोय आम्ही, बट नो वरीज.
जेवणासाठी जेवायचं कुठे तर काहीच आयडिया नाही गाईस. गणपतीपुळ्यामध्ये मी फर्स्ट टाईम आलो जसं तुम्हाला सांगितलं. सो मी गुगलवरती रिसर्च केल्यानंतर मला कळालं की ते हॉटेल अर्चना's किचन करून आहे, जिथे पंजाबी, चायनीज, तंदूर, मालवणी, कोकणी सगळे फूड्स भेटतात. हे आहे हॉटेलचं बॅनर आणि हे I guess Ganpatipule बीचच्या जवळपासच आहे. मी ड्राईव्ह करत असल्यामुळे मला एक्झॅक्ट लोकेशन नाही माहिती, बट इकडे फिश फूड खूप छान भेटतं. सो मी जातो आणि बघतो काय काय आहे.
आम्ही सर्वांनी फिश थाली मागवली आहे आणि ऋग्वेदनी मागवली आहे चिकन थाली. चिकन इझिली शिजलं आहे वाटते त्याचा, त्यामुळे त्याला पहिली ऑर्डर आणून दिली आहे आणि त्यांनी स्टार्ट पण केलं आहे आणि आम्ही आमच्या फिश थालीची वाट बघतोय. कसं आहे? ओके. काय झाडी, काय डोंगर, एकदम ओके.
<laughs>
चिकन थालीवाला चिकन थाली खातोय आणि हर्षालीनी मागवली आहे सुरमई थाली.
आमच्या दोघांची सुरमई थाळी. मला बऱ्याच दिवसापासून ही फिश, म्हणजे एवढ्या साईजची फिश खायची होती.
सुरमईची काय साईज आहे, काय साईज आहे बाबा बाबा सुरमईची.
खाऊन दाखवते मी कशी टेस्ट.
यम.
Okay okay.
Okay okay. बघून तरी यम यम वाटते मला. जेवणाचा टाइम निघून गेला I guess. 3:30 वाजलेत.
गर्दी नाही.
हा, म्हणून जास्त गर्दी नाही तर गर्दी असेल. आईची आले पापलेट थाली, दोघांची पण. जेवून आल्यानंतर थोडा वेळ रेस्ट केला आम्ही आणि रेस्ट केल्यानंतर संध्याकाळचे 5:45 वाजता झोपून उठलोय. हर्षालीची इथे एडिटिंग स्टार्ट आहे वाटतं. एडिटिंग करते?
हो.
ठीक आहे, एडिटिंग करते. आणि यांचं चाललंय coffee time, coffee, bread, butter jam. मस्तपैकी व्ह्यू वरती. हा, नेक्स्ट टाइम. यांच्याकडे पेट्स पण आहेत. Hi, hello, German shepherd.
जास्त फॅटी नाही ना?
नाही नाही, समोरच आहे. हा किड्स प्ले एरिया पण आहे गाईस. जर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, छोट्या बेबीसोबत येत असाल तर त्यांना खेळायसाठी चांगलं आहे.
पूलमध्ये बरेच जण.
पूलमध्ये आहेत, क्राऊड आहे. जिम पण आहे. जर तुम्ही जिम हॉलिक असाल आणि तुम्हाला एकही दिवस तुमची जिम स्किप नसेल करायची तर जिमसुद्धा आहे. आणि इथे शूटिंग रेंज आहे, आर्चरी आहे, प्लेईंग एरिया आहे, पूल आहे, टेबल आहे, कॅरम आहे. हा बघा शूटिंग रेंज, सगळं दाखवतो तुम्हाला मी. शूटिंग रेंज I guess वरती आहे, बट इकडे सगळे इंडोर गेम्स आहेत. Chess, carrom, pool, nice. So तुम्ही इथे आला तरी बोर नाही होणार. जर तुम्ही बीचवर नाही गेलात तरी पण तुम्ही बोर नाही होणार. So this is the gym. जिमसाठी कोणाला जास्तच क्रेज असेल, म्हणजे वॅकेशन आल्यानंतर पण जिम करावे लागते, त्यांच्यासाठी आहे. <laughs> जिमच्या साईडलाच पूल एरिया आहे. अजून तरी क्राऊड दिसतोय मला बऱ्याच. सो ऑल सेट, सगळे रेडी आहेत, ऑल सेट टू स्विम. बरेच क्राऊड आहे, छोटे छोटे पोरंसुद्धा आहेत. लाईट्स पण खूप छान आहे. पूल तुम्हाला मी त्या दुसऱ्या अँगलने दाखवतो. View, here is the pool, beautiful. I guess मला वाटतं की रात्र झाल्यानंतर अजून ते खूप छान दिसेल, बट स्टील it's good.
रात्रीचे किती वाजले? संध्याकाळचे
संध्याकाळचे
7.
7, तरी लोक हौशीने पूलमध्ये आहेत.
7 वाजले.
ऍक्च्युली सकाळी आलं तर जरा बेटर राहील.
फुल टाइम आहे ना,
सकाळी पण येऊया.
हा,
सकाळी पण येणार बोललो होतो ना मी तुला स्टार्टिंगला, कारण की तो पैसा वसूल.
टाइम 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 भेटला तर नक्कीच येऊ, अदरवाईज त्यांची मस्त इथे मजा चालू आहे ती दोघं.
पानी आज ब्लू है पानी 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 पानी, और दिन भी सानी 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 सानी। आज ब्लू है पानी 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 पानी, और दिन भी सानी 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 सानी।
फुल टाइम डन. आता आहे डिनर.
फुल टाइम पूलमध्ये खरंच खूप एनर्जी वेस्ट झाली आहे. असा विचार केला की लवकरच जाऊन खाऊया. आणि इथे खूप सुपर्ब जागा आहे गाईस.
हा, जरा लवकर येऊन जरा जास्त टाइम स्पेंड करता येईल आम्हाला.
रेस्टॉरंटला मी आणि जागासुद्धा पकडून ठेवली आहे. मी तुम्हाला जागा दाखवतो, खूप सुपर्ब वाटत आहे. बीच फ्रंट आहे आणि आम्ही बेसिकली तो टेबल रिझर्व करून ठेवला आहे सगळ्यांच्या आधीच for 5 people. Say hi everyone.
Hello.
त्याला बोलू का एक डे लाईट असेल का?
हा,
असं वाटतंय कॅन्डल लाईट डिनर करतोय आपण. आणि हा आहे समोर बीच. काळोख असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही I guess, पण समोर बीच आहे.
पूल मध्ये होतो तर एवढा एक्झॉस्ट झालाय ना, पूर्ण एनर्जी एक्झॉस्ट करून घेतली. म्हणून आता आम्ही एकदम रिलॅक्स मध्ये फ्रेश होऊन शॉवर वगैरे घेऊन आम्ही बसलोय आता वेटिंग फॉर फूड.
पीस, एकदम पीस,
एकदम पीस, शांत, मस्त 11-12 पर्यंत जायचं रूमवर.
एकदम पीस आहे यार, खूप साधारण आणि खूप
स्वर्ग आहे स्वर्ग.
उठले सगळे,
मस्त आम्ही आमचा पॉवर नॅप पण झालाय.
सगळे झोपून उठ.
त्यामुळे आज आता जरा फ्रेश वाटतं आम्हाला.
हा, आमचा ड्रायव्हर फ्रेश आहे ना, बस झालं.
संध्याकाळी मस्त वाटतं बस.
ड्रायव्हर काय, मी तो ऑल टाइम फ्रेश असतो.
फ्रेश आहे ना, बस झालं.
मस्त उठून आम्ही कॉफी स्नॅक्स वगैरे घेतलं, स्विमिंगमध्ये एन्जॉय केलं आणि आता आम्हाला खूप बरं वाटतं, फ्रेश वाटतं.
मिरिया बीच.
डिनरसाठी
हे इथे बोट ते आलं हे वा काशेली,
डिनरसाठी डिनर करू आणि आम्ही रूमवर जाऊन मस्त झोपू.
स्टार्टर काय मागवलं होतं?
काशेलीचं पाणी.
Chicken manchow soup as usual.
As usual थोडासा रिलीफ.
आणि कोकण में आए और मच्छी नहीं खाए, ऐसा हो ही नहीं सकता.
ऐसा हो ही नहीं सकता.
सो मागवलं काय? पॉपलेट फ्राय. डिलिशियस वाटतंय बघून तरी.
सकाळला सांगायचं.
आणि हे आलंय मॉकटेल. वाव.
हो चालेल ना.
दुपारचं तर जेवण आम्हाला नाही आवडलं, बट हे हर्षाली इकडचं पॉपलेट
खूप यम आहे, इतकं ऑसम टेस्ट आहे ना, म्हणजे सेम
छान आहे ना?
पीस पाहिजे
असं वाटतंय की आपल्या घरच्यासारखे.
घरी बनवलं ना?
हो,
नाईस.
तो त्याचा पीस दिले.
ऑसम.
गोरेगाव लांब.
थर्ड ऑर्डर आली आपली प्रॉन्स कोळीवाडा.
पप्पांना जास्त फिरायचा शौक नाही.
हर्षाली, आता प्रॉन्स कोळीवाडा खाऊन तुला सांगायचं कसं वाटतंय.
येस. गणपतीपुळेची ट्रिप तुम्हाला आमची कशी वाटली ती नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा की कशी होती. आणि जे आम्ही व्ह्यू दाखवला आहे, मोस्ट ऑफ कोकण तर हा खूप लोकांचं नेटिव्ह प्लेसच आहे, पण आम्ही आलो आहे, जे आम्ही दाखवलं आहे, जे आम्ही एक्सप्लोअर केलं आहे ते तुम्हाला हॉटेल कसं वाटलं ते नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा गाईस.
तोही कसा होता?